हाय हॅलो नमस्कार, मी ऋतुजा क्रिएटिव्ह फॅशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. सुरू करूया आपल्या व्हिडिओला. मेजरमेंट कसं घ्यायचं हे तुम्हाला सांगते. पहिल्यांदा आपण शोल्डर चेक करणार आहोत. शोल्डर कशी करायची त्याच्या आधी मी पट्टीची तुम्हाला माहिती देते आहे, जर नवीन शिकणारे असतील तर. आता ही जे मोठी हे मोठे तुम्हाला मोठे अंक दिसत आहेत, एक दोन तीन चार, ओके, हे जे आहेत ना हे आहेत ना ते इंचामध्ये आहे आणि हे जे छोटेवाले आहेत ना ते सेंटीमीटर. मग आपण काही काही मैत्रिणी असतात त्या सेंटीमीटरमध्ये मापं घेतात आणि काही काही असतात त्या इंचामध्ये घेतात. पण मी आता इंचामध्ये घेऊन दाखवते. शक्यतो लहान मुलांचे आपण शिवतो फ्रॉक्स वगैरे, ते सेंटीमीटरमध्ये घेतले तरी सेंटीमीटरमध्ये घेतले तरी चालतील, ह्या ज्या बारीक जे नंबर आहेत त्याच्यामध्ये. आणि जर आता आपण ब्लाऊज जे प्रत्येक असू दे, ब्लाऊज असू दे, ड्रेस असू दे, वन पीस असू दे किंवा काय असू दे, तर आपण इंचामध्ये घेतो. ओके, आपण ह्याच्यामध्ये माप घेणार आहोत इंचामध्ये. सर्वप्रथम आपण शोल्डरचा माप घेणार आहोत. हे ही एक पासून जी टेप आहे ती अशी ठेवायची मानेकडे, मानेला अश अशा पद्धतीत मानेला अशा पद्धतीत मानेला टच झाली पाहिजे. ओके, आणि इथून शोल्डरचं माप मानेला चिकटून शोल्डरचं माप आलं पाहिजे. शोल्डर किती आपली, हा खांदा इथे जो खांदा दिसतोय ना आपला, हा एक हाताचा खांदा तो दुसरा खांदा, ह्या खांद्यापर्यंत आपली शोल्डर किती आली आहे तुम्हाला दिसत असेल उलट तर सिक्स्टीन, तर माझी शोल्डर इथे सोळा इंचाची आली आहे, बरोबर. हे झालं शोल्डरचं माप. दुसरं मेजरमेंट काय आहे तर आपलं चेक करायचं आहे छाती. आपली छाती किती, तुम्हाला छातीचं माप सांगते. आपली छाती चेक करताना म्हणजे जर फुल बस्ट, ह्याला फुल बस्टची गरज असते, बरोबर ना. छातीला ब्लाऊज शिवताना फुल बस्टचे माप कंपल्सरी असतं. फुल बस्ट घ्यायचं आहे. फुल बस्ट किती आलं आहे आपलं इथे तर थर्टी फोर. ओके, हे थर्टी फोर फुल बस्टचं लाईन हे कंपल्सरी आपल्या ब्लाऊजला लागतं. त्याच्यानंतर आपल्या पू छातीचा माप जे आपल्या एल्बो काकेतून आपण घेतो ते आपलं मेन छातीचं माप आहे. तर हे किती आलं आहे तेहतीस आणि फुल बस्ट आलं आहे माझं चौतीस. ओके, हे झालं. त्याच्यानंतर ब्लाऊजची लांबी नेहमी पाटीन पाठून घ्यायची, पण मी इथे पाठून मला शक्य होणार नाही. मग मी असं खांद्याकडनं इथे जिथे आपली ॲपेक्स पॉईंट असतो त्याच्या जरा खाली इथे टच, इथे कमरेकडे टच करायचं आहे आणि तेवढी आपली लांबी असते, कमरे कमरेकडे टच करायचं आहे तेवढी आपली ब्लाऊजची लांबी असते. आता इथे माझ्या ब्लाऊजची लांबी किती आहे एकदम पाठी घ्यायचं नाही, शोल्डरला लावायचं आणि बघायचं. तर चौदा इंच भरली आहे, चौदा. ओके, इथपर्यंत तुम्हाला मापं समजली असतील. आता पुढचा गळा, पुढचा गळा कसा घ्यायचा, खांद्याला मेजर टेप चिटकवायची आहे. ओके, असं धरायचं आणि एवढं. तर पुढचा गळा माझा आहे सात इंचाचा, तुम्हाला दिसत नसेल तर इथून इथून आपण इथे सेवन सेवन दिसते का, मग एवढा मी सात इंचाचा माझा पुढचा गळा असतो. ओके, हॅज पर डिपेंड तुमच्या कस्टमरचं पुढचा गळा किती असेल तिला सांगायचं तुम्हाला मोठा हवा की लहान हवा, तेवढा तुम्ही तिथे लिहायचा आहे. ओके, हे झालं. आता बॅक साईड, तुम्हाला बॅक साईड जसा मी एक व्हिडिओ टाकला आहे ब्लाऊजचा, ब्लाऊजवर मापं कशी घ्यायची तो व्हिडिओ टाकला आहे, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या बॅक साईडचं माप कसं. आणि अंगावरनं घेताना हे ना, हे इथे जेवढी लांबी बॅक साईडला लांबी येताना चौदा इंच, पुढे पण चौदाच इंच, अजिबात कमी जास्त करायचं नाही. आणि बॅकचा गळा घेताना साधारण अंदाजे जसा मी पुढचा घेतला तसा बॅककडनं घ्यायचा. दहा इंच, कोणाला आठ इंच हवा असतो, कोणाला नऊ इंच हवा असतो, कोणाला दहा इंच हवा असतो, बरोबर. मग तेवढा आपण घ्यायचा असतो. ओके, आता शेवटचा राहिला आहे कंबर. जिथे आपली उंची, ब्लाऊजची उंची संपते तिथे आपल्या कमरेची रेषा सुरू होते, बरोबर. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे आपली कंबर घ्यायची आहे, इथं सरळ आणि कमरेची रेषा, कंबर किती आहे आपली ती बघायची. जिथे आपली ब्लाऊजची लांबी संपते तिथे कमरेची रेषा सुरू होते, एवढं लक्षात ठेवा. आणि हे बघा, माझी कंबर इथे तुम्हाला तीस इंच दिसत आहे, म्हणजे अंगावरनं मापं अशी घ्यायची असतात. आता राहिला आपला आर्मोल राऊंड. आता आपला आर्मोल राऊंड असतो, बहुतेक मैत्रिणी मला विचारतात आर्मोल आर्मोल म्हणजे काय, तर बिचाऱ्यांना काही माहितीच नसतं बेसिक म्हणजे काय, की डायरेक्ट आपलं यूट्यूबला आले की व्हिडिओ करायला सुरुवात, तसं नसतं. आर्मोल राऊंड म्हणजे काय, इथून आपल्या इथे टेप पकडायची, इथे असं, ठीक आहे, इथे पकडली टेप. आता इथून असं राऊंड करून राऊंड करून बघायची तुमची आर्मोल राऊंड किती आहे. असं हा असतो आपला आर्मोल राऊंड. माझा साडेसोळा आहे, हा बघा दिसतोय साडेसोळा, तर साडेसोळा मी इथे आर्मोल राऊंड टाकणार आहे, ठीक आहे. आता इम्पॉर्टंट स्लीव्स, स्लीव्सचं मेजरमेंट कसं घ्यायचं, ब्लाऊजला लागणारे एवढेच असतात, ठीक आहे. स्लीव्सचं मेजरमेंट कसं घ्यायचं, जिथे आपला खांदा असतो ना, हा एक मिनिट हा बघा, जिथे आपला हा खांदा असतो इथे इथे रेषा, या खांद्याला अशी टेप चिटकवायची इथे इथे. ओके, तुम्हाला केवढी तुम्हाला केवढी स्लीव्ज हवी आहे तेवढा लांबी टाकायची स्लीव्जची. मी आता मला सहा इंचाची स्लीव्ज लागते मी किंवा पाच इंचाची, मग मी एवढी घेते. ठीक आहे, दाखवते इथून एवढी सात सात. ठीक आहे, आता मी इथून आणि दंडघेर लांबी अशी घ्यायची आणि दंडघेर जिथे आपल्या स्लीव्जची उंची संपते तिथे दंडघेर घ्यायचा असतो. दाखवते फक्त की आणि समजण्याचा प्रयत्न करा. हे बघा, इथून दंडघेर घ्यायचा असतो बारा इंच, माझं सहा ते बारा असा दंडघेर. जेव्हा आपण स्लीव्ज कटिंग करतो तेव्हा दंडघेरचं मेजरमेंट लागतं खाली आणि उंची लागते. मग त्याच्यामध्ये जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण एक इंच ॲड करतो आणि जर विदाऊट अस्तर असेल तर तेवढं कापतो आणि दीड इंचाची आपण खाली दुमटपट्टी लावतो. ठीक आहे, इथपर्यंत आलं का लक्षात? हे आहे दंडघेर. अशा पद्धतीत आणखी एक पॉइंट्स राहिला आहे जो आपण जेव्हा फुल बस्ट चेक करतो त्यावेळी ॲपेक्स पॉईंट घेणं फार महत्त्वाचं असतं, बरोबर. ॲपेक्स पॉईंट कसा असतो, हा बघा इथे, सॉरी इथे आपले जे शोल्डर असते तिथे टच करायचं, ओके, आणि सरळ सरळ अजिबात छेडछाड करायची नाही टेपला, सरळ पकडायचा आणि जिथे आपला फुल बस्ट असतो इथे तेवढा आपला ॲपेक्स पॉईंट असतो. आता माझा हा ॲपेक्स पॉईंट आहे साडे दहा इंच. मग मी मी काय करणार मी काय करणार त्याच्यामध्ये जर तुमची अठ्ठावीस ते तीस छाती असेल तर तुम्ही एक इंच ॲड करून तिथे मार्किंग करायचं आहे, बरोबर. आणि जर तीसच्या पुढे जर मार्क असेल तर झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजे अर्धा इंच ॲड करून तुम्ही तिथे लाईन मारायची आहे जेव्हा तुम्ही तिथे ब्लाऊजचा मेजरमेंट टाकणार आहात, बरोबर. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. मग अशा काही बेसिक गोष्टी असतात तुम्हाला दररोज मी व्हिडिओतून सांगत असते. व्हिडिओ माझा पूर्णपणे बघतच नाही तुम्ही, तुम्ही पूर्ण बघा. आणि व्हिडिओ माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, इंटरेस्टिंग वाटला का, आणि म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजलं असेल किंवा आणखी काही तुम्हाला गोष्टी हव्या असतील तर मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी नक्की त्याच्यावर तुम्हाला त्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय Maharashtra. Thank you so much. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank for watching Rutuja creative.